विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करते बाळा बांगर यांना विनंती करतो आपण समोर येऊन प्रथम तर विनम्र अभिवादन करतो त्यांना भरपूर श्रद्धांजली अर्पण करतो आपण सर्वजण मनोजदा जारंगी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी ज्ञानेश्रित आहे म्हटले ह्याला न्याय देण्यासाठी व पुढचं लढायचं नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले आहोत आता सगळ्यांना माहितीच आहे की आत्तापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये काय अर्ज रक्त आहे मी जास्त काय वेळ घेणार नाही पण एवढंच सांगाल मुद्द्याचंच बोलत माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा घटना घडल्या काय काय घडल्या आपल्याला सगळंच माहीत आहे पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही प्रयत्न करत आहे मी त्यांना एवढं सांगत की क्रांती ही मंगट येत नसते क्रांती ही तत्वानी येत असते आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून चरित्रातून भगवान बाबाच्या जीवनचरित्रातून चरित्रातून भेटतील त्याच्यामुळं हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे तेव्हा कुठेतरी कोणामध्ये बदल होतात नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रॉब्लेम त्यांनी कथा सांगितल्या पण मी एवढंच सांगेल की माझी भगिनी ताई मुंडे यांना न्याय पाहिजे आहे त्या भगिनीला तिने त्रास झालेला आहे गेली वीस महिने झालं बीड पोलीस प्रशासनाने परळी पोलीस काहीच गरज नाही आहे पण आता काल मनोजादा तारखे पाटील यांनी आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून दिली व मनोजादा तारके पाटील यांच्यामुळे शक्य झालं आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा माझ्या मुख्य कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून आणि त्यांनी तातडीने तात्काळ एसआयटी स्थापन केली पंकज कुमार यांच्या अध्यक्षेखाली पण मी एवढं सांगत तुम्हाला सगळ्याला माहीत आहे मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमांना मी जवाब देऊन आणि त्याच्या टोळीत ज्ञानेश्वरी ताई यांचा पण पुरवणी जबाब घेण्यात यावे कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरी पण वालगे कराड त्याच्या मुला चंटोळीचे ते धडक नाव घेतलेले आहेत आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वालके कराड आणि त्याच्या डोळीला वाल्या कराड मध्ये आहे पण पण त्याच्या पोरं टाकून केलाय सगळ्याला माहित आहे मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो तुम्ही पण सगळ्या जनतेने बीड पोलीस प्रशासन आणि न्यायाला सांगा हा खून कुणी केलेला आहे वाल्या कारड केलेला का कुणी केलेला आहे तुम्ही नाव घेऊन सांगा दादा आता सगळ्यांनाच माहितीये महादेव मुंडेंची हत्या वाल्याकारांनी केली तर त्या वाल्या कारण त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय मध्ये टाकून देणार काही रडायचं नाही काही एक मनाशी मनामध्ये ठुवा घाबरू नका तुमच्या असंख्य बनतो लाखो बनतो काही सोबत पाटील मध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत साई पहा तुझे सगळे बंधू किती तुझ्या पाठीशी साई पहायचं लढायचं ताई घोषणा देत आहेत तुमचे बंधू आता रडायचं नाही आपण लढायचं आहे नक्कीच सांगत ज्यांनी या ह्या बातमी कराडी जिल्ह्यामध्ये रक्त अजून पसरवली होती त्यांच्यासाठी एवढं सांगतो लोक पीडित आहेत पुढे येत नाही पुढे येऊन बोलल्या आणि अशा असंख्य लोक पुढे अजून बोलणार आहेत व एवढं सांगन की गुलामीच्या जिंदगीपेक्षा गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीचं मरण केव्हाही चांगलं असतं त्याच्यामुळे हे असत शिरी चांगलं भेदभेद चांगल्यापेक्षा वाघ असं एक दिवसाचं मरण चांगलंय कुणी घाबरायचं नाहीये आज मी एका व्यक्तीच ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं कौतुक करीन ते म्हणजे मनोजदा पाटील जातीवादीच्या भिंतीत उडून आज माणूस लोकांमध्ये दिलेला आहे व आपल्या ज्ञानेश्वरीताईसाठी आपले मनोज दादा इथं खंबीरपणे उभे आहे मी जास्त काय बोलणार नाही ना माझं आपण भाषण संपितो पण आपण सगळ्यांनी माझ्या मुंडे कुटुंबाचा हा लढा शेवटपर्यंत लढायचा आहे जे काही आपण सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी दादा इथं आलेले आहेत जे काही निर्णय घेतील पुढच्या लढायचा त्याच्यामध्ये आपल्याला घराघरातून सगळ्यांना सामील व्हायचं आहे मी माझं भाषण उरकितो जरा पुन्हा एकदा संघर्ष होता म्हणून रंगे पाटील यांचे आभार मानील की तुम्ही या अन्यायाच्या विरुद्ध एक वाचा फोडली आणि आज तुमचा जन्मदिवस आहे तुम्हाला जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो व तुम्हाला दीर्घ आयुष्य लाव जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान जय शिवराय धन्यवाद यानंतर राजाभाऊजी पड राजाऊजी फड